आपल्या लहान मुलाचा वाढदिवस म्हटला की प्रत्येक जण पार्टीचा तर कोणी पर्यटन ठिकाणी जाऊन सेलिब्रेशन करण्याचा बेत आखतात. मात्र हर्ष लटके आणि त्यांच्या पत्नी सौ रागिनी हर्ष लटके या दाम्पत्याने आपल्या मुलाचा वाढदिवस जिल्हा परिषद शाळा म्हसळा येथील आदिवासी वाडीतील आदिवासी मुलांना नवीन शालेय वस्तू व खाऊ वाटप करून साजरा केला. हर्ष दत्तात्रय लटके व त्यांच्या पत्नी सौ रागिनी हर्ष लटके हे दोघेही म्हसळ्यातील विहान हॉटेलचे संचालक आहेत. रागिनी हर्ष लटके यांनी अनेक वर्ष शिक्षिका म्हणूनही कार्यरत होत्या. आपल्या मुलाचा वाढदिवस साधेपणाने साजरा करून आदिवासी मुलांना आवश्यक भेटवस्तू देण्याचा विचार लटके दाम्पत्याच्या मनात आला. त्याप्रमाणे त्यांनी म्हसळा तालुक्यातील आदिवासी कातकरी भागातील जिल्हा परिषदेच्या म्हसळा शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय वस्तू भेट म्हणून दिल्या. यावेळी लहानग्यांच्या चेहऱ्यावरील आनंद हा पाहण्यासारखा होता. तसेच आनंददायी व उत्साही शालेय वातावरण पाहून शिक्षकांचे कौतुक केले. रागिनी लटके यांनी समाजाच्या प्रत्येक माऊलींना मानवतेचा संदेश दिला की आपल्या मुलांनाही शिकवण देणे गरजेचे आहे की मोठे होऊन आपण इंजिनियर, डॉक्टर, आर्किटेक्ट, अधिकारी होऊ शकतो, पण एक चांगला माणूस घडणं महत्त्वाचं. गरजवंतांना मदत करून आपला माणुसकीचा एक हात मदतीचा दिल्याचा प्रयत्न प्रत्येकाने केला पाहिजे. या माऊलींनी दिलेला हा संदेश कुठल्याही महाविद्यालयात शिकवला जात नाही, ते फक्त एक आईच करू शकते याचा साक्षात्कार झाला. यावेळी रागिनी हर्ष लटके, त्यांचा मुलगा विहान हर्ष लटके व त्यांच्या सासूबाई दर्शना दत्तात्रय लटके, आई उषाराम सुर्वे, शांतिदूत परिवाराचे राष्ट्रीय अध्यक्ष तृषाली जाधव, शाळेचे शिक्षक निलेश पाटील, प्रशांत गुंजकर हे यावेळी उपस्थित होते.